नमस्कार मंडळी, पोहे तर सगळेच खातात ना. आज बनवायचा आहे व्हेज phoha. चला तर मग बघूया कसा बनवायचा आहे. मी तर पोहे भिजवून छान असे घेतले आहेत. त्यामध्ये थोडीशी साखर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हलवून घेणार आहे आणि ह्याला एका साईडला बाजूला ठेवणार आहे. त्याचं काम झालेलं आहे. आता आता काय करायचं आहे, इथे घेतलेले शेंगदाणे, व्हेज पुलाव, इथे घेतलेला अर्धा बटाटा, अर्धा कांदा, थोडेसे मटर घेतलेले आहेत म्हणजे वाटाणे हिरवे, इथं टोमॅटो घेतलेले आहे, 4-5 मिरच्या आपल्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मसाल्यामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि हळदीचा वापर आपण करणार आहे. कढई आता गॅसवर ठेवलेले आहे गरम होण्यासाठी. थोडंसं तेल ओतून घ्या, अगदी एक पळीभर तेल घ्या, जास्त तेल नको आहे आपल्याला. आणि काय करायचं आहे, तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरीवरती आली की समजून जायचं मोहरी आपली भाजत आली आहे. तेव्हा आपण त्यामध्ये थोडंसं जिरं टाकणार आहे, बघू शकता इथे तुम्ही. आणि त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याच्या पानं टाकणार आहे आपण. यामध्ये आपण आता डायरेक्ट भाजी टाकून घेणार आहे. सुरुवातीला घ्यायचं आहे कांदा. कांदा हा बारीक चिरलेला असावा कारण तो जास्त कचकच लागणार नाही. आणि बटाटाही साली काढून घेतलेला असावा आणि बारीक चिरलेला असावा, जेणेकरून तो पटकन असा मऊ होईल खाताना आपल्याला पोह्यामध्ये. आणि त्या हिरव्या मिरच्या मोठ्या असतील तर 2 ते 3 वापरा, लहान असतील तर 4 ते 5 वापरा. आणि आता मी काय केलेलं आहे, एका कढईमध्ये शेंगदाणे असे छान असे तळून घेणार आहे, कारण पोह्यामध्ये शेंगदाणे कुरकुरीतच छान लागतात. आता आपला कांदा आणि बटाटा भाजून झालेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं टोमॅटो आणि सोबतच टाकणार आहे वाटाणे हिरवे, म्हणजे दोन्ही एकत्र भाजले तरी छान असे भाजतात दोन्ही पण, आणि भाजायला यांना कमी वेळ लागतो. इकडे आपले शेंगदाणेही छान असे भाजलेले आहेत, बघा इथे फुटायला चालू झालेले आहेत आणि शेंगदाणे असे कुरकुरीत झालेले आहेत, बघू शकता इथे. आता मी शेंगदाणे साईडला काढून घेणार आहे आणि डायरेक्ट आपल्या कढईमध्ये दुसऱ्या भाजीच्या टाकणार आहे. म्हणजे जिथं आपल्या सगळ्या भाज्या होते ना, शेवटी आपण शेंगदाणे तिथं वापर केलेला आहे. आणि आता काय करणार आहे आपण, इथे थोडीशी हळद घालणार आहे, बघू शकता इथे अर्धा चमचा हळद घालणार आहे. सगळं मिक्स करून घ्या, छान असा एक पिवळा कलर आलेला आहे, बघू शकता इथे आपल्याला. आणि आता काय केलेलं आहे आपण, डायरेक्ट पोहे भिजवलेले मगाशी, त्यामध्ये आपण ऑलरेडी साखर आणि मीठ टाकले, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही. आता हे एकजीव करून हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स झालं पाहिजे. बघा हळदीचा कलर सगळीकडे गेला की समजून जायचं आपले पोहे सगळीकडे असे व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. साधारणपणे आपण 1 मिनिट आपल्याला पोह्याला हलवून घ्यायचा आहे आणि इथे कसुरी मेथीचा वापर करायचा आहे. बघू शकता इथे कसुरी मेथी मी अशी टाकलेली आहे. बाहेर तुम्ही गाड्यावर जर पोहे खाल्ले तर त्यांच्यामध्ये कसुरी मेथी असते, त्यांनी कोथिंबीरचा वापर थोडासा कमी करतात आणि काय काय ठिकाणी करतसुद्धा नाहीत. आणि आता हे एक झाकून ठेवून आपण 1 मिनिट ठेवणार आहे आणि गॅस बंद करायचा आहे. बघा छान असा खमंग वास आलेला आहे. कसुरी मेथीचा इथे कंपल्सरी वापर करा, त्यानंच असं छान असं वास येतो आपल्या पोह्याला. आणि बघा रेस्टॉरंटमध्ये जरी गेला तर तुम्हाला असेच पोहे भेटतील. किती छान दिसत आहेत ना, हिरवं लाल सगळं कलरफुल पिवळं, आहा काय पोहे आणि वास तर इतका छान आला आहे. त्यामध्ये कसुरी मेथी टाकल्यामुळे तर अप्रतिम झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरही टाका यामध्ये.